श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातापिताभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय सीताराम. श्रीरामचंद्राय नमः. श्री उमामहेश्वराय नमः. श्री वीर हनुमाना की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. तर रामचरितमानस आपण कथा ऐकत आहोत आणि भाग दोन मध्ये आपण पाहिलं की रामचरितमानस म्हणजे एक सरोवर आहे जिथे चार घाट, सात पायऱ्या, कांडे, चौपाई, दोहे याची कमलपुष्प हे सुंदर असं वर्णन आपण रामचरितमानस भाग दोन मध्ये पाहिलं. तर त्यानंतर पुढील कथा सांगण्यामध्ये गोस्वामी तुलसीदास कथेला आरंभ करत आहोत. ही कथा सुरुवात कधी झाली, गोस्वामी तुलसीदासांनी लिहिण्यास सुरुवात कधी केली, हे सर्व आपण मागच्या ह्याच्या भागामध्ये पाहिलं. त्यानंतर गोस्वामी तुलसीदास आपल्या बुद्धीनुसार महादेवाचं ध्यान करून, महादेव पार्वतीचं ध्यान करून या कथेची सुरुवात करत आहेत. की तीर्थराज प्रयागमध्ये भरद्वाज मुनींचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये माघ महिन्यामध्ये मकर राशीमध्ये सूर्य असताना मोठं एक महिन्यापर्यंत यज्ञोत्सव, मेळावा, सत्संग असं भरत असे. त्यानंतर एक महिन्याच्या नंतर एकदा, एक महिन्याच्या नंतर सर्व ऋषी मुनी आपापल्या आश्रमाकडे जात असताना भरद्वाज मुनींनी याज्ञवल्कांचे पाय धरले आणि त्यांना बसण्यावर आसन दिले, त्यांची पाद्यपूजा केली आणि त्यांना विचारलं. एक शंका होती भरद्वाज मुनींच्या डोक्यामध्ये की एक राम अवधेश कुमारा, तीन कर चरित विदित संसारा, नारी बिरहु दुख लहियु अपारा, भयहु रोषुरन रावणु मारा. की हे हे मुनी, एक अयोध्यापती दशरथाचे पुत्र श्रीराम आहेत, जे सर्व त्यांचे सर चरित्र सर्व जगाला माहीत आहेत. पत्नींच्या विरहामुळे ते अपार त्यांनी दुःख सहन केले आणि त्यांनी संतप्त झाल्यावर रावणाला मारलं. शंकर त्यानंतर शंकर ज्यांचे निरंतर जप करतात हे तेच राम आहेत का अन्य कोणी राम आहेत, हे मला तुम्ही सर्व विस्तारपूर्वक सांगा. त्यांचे प्रश्न ऐकून याज्ञवल्क्य ऋषींना खूप आनंद झाला आणि त्यांनी हसून म्हणाले, तुम्ही रघुनाथांचा प्रभाव तर जाणता, तुम्हाला सर्व माहिती आहे, कारण तुम्ही श्रेष्ठ राम भक्ता, तरी सुद्धा तुम्ही हा प्रश्न मला विचारत आहात. तुमचे चातुर्य माझ्या लक्षात आलेले आहे. रो श्रीरामांचे गूढ व गुण तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा आहे हे मला माहीत झालेलं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला सुंदर अशी श्रीरामाची कथा सांगतो, ते तुम्ही आदरपूर्वक मन लावून ऐका, म्हणजे तुमच्या मनातील सर्व भ्रम दूर होऊन जाईल. कारण आपल्या मनात महामोह हा एक महिषासूर आहे आणि त्याला नष्ट करणारी जी भयंकर कालीमाता आहे ती रामकथा आहे. रामकथा ऐकल्याने मनातील सर्व महामोह विषय वासना मलिनता दूर होऊन जाते. रामकथा ही चंद्रासारखी आहे आणि संतजन हे चकोर आहेत. आता मी तुम्हाला सुंदर अशा शिवपार्वतीचा संवाद सांगतो, ऐका. एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषी पाही. संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी. एकदा भगवान शंकर सत्संगाच्या इच्छेने, ऐका, सत्संगाच्या इच्छेने अगस्त्य मुनींच्या आश्रमात गेले. सोबतच जगत जननी भवानी सती माता पण होती. सत्संग करायचा असेल तर संताकडेच जावं लागतं. इथे देवादिदेव महादेव सुद्धा सत्संगाच्या इच्छेने संताकडेच आले. ते अगस्त्य मुनींच्या ऋषी आश्रमात आले. ऋषींनी पूर्ण ब्रह्मांडाच्या जगतपिता समजून त्यांची पूजा केली आणि त्यांना बसण्याचं आसन दिलं. त्यानंतर अगस्त्य मुनींनी सुंदर अशी रामकथा श्री महादेव आणि जगतमाता सतीला सांगितली. काही दिवस महादेव पार्वती तेथे राहिले आणि काही तिथे काही दिवस तेथे राहिल्यावर ऋषींनी ऋषींचा निरोप घेऊन शंकर सतीबरोबर आपल्या निवासस्थानी म्हणजे कैलास पर्वताकडे निघाले. त्या त्या काळी पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठी श्रीहरींनी रघुवंशामध्ये अवतार घेतला होता आणि पित्याच्या आज्ञेप्रमाणे त्यांना वनवास घेतला होता. आणि त्यांनी आज्ञेप्रमाणे सर्व काही राजत्याग करून सर्व काही सोडून लक्ष्मण आणि सीतेसह साधूचा वेश धारण करून दंडकारण्यातून चाललेले होते. शिव हे मनात विचार करीत होतेच की भगवंताचे मला दर्शन कसे लाभेल. प्रभू श्रीरामांनी गुप्तपणे अवतार घेतलेला होता त्यावेळेस. मी जर त्यांना भेटलो तर त्यांचं सर्व गूढ उकल होईल. त्यामुळं त्यांनी त्यांच्या महादेवाच्या मनात एक अस्वस्थता निर्माण झाली की आपण कसं भेटावं. परंतु हे फक्त महादेवाला माहीत होतं की गुप्तपणे श्रीरामांचा अवतार झालेला आहे. पण सती मातेला हे रहस्य सती मातेनं जाणलं नाही. त्यांनी रामकथा ऐकली, पण तरी सुद्धा सती मातेच्या मनात थोडासा संदेह उत्पन्न होता. त्यामुळं सतीला रहस्य माहीत झालं नाही. तुलसीदास म्हणतात की शंकराच्या मनात रहस्य उघड होण्याचे भय वाटत होते, म्हणून दर्शनासाठी त्यांचे नेत्र आसुसलेले होते, पण तरी सुद्धा ते तिकडे गेले नाही. अशा प्रकारे श्री शंकर काळजीमध्ये पडले होते. त्याच वेळी नीच रावणाने जाऊन मरीचीला आपल्या सोबत घेतले आणि लगेच मारीचीने खोटा हरिण झाला मारीच आणि मूर्ख रावणाने कपट करून सीता मातेचे हरण केले. त्याला श्रीरामाचा खरा प्रभाव ठाऊक नव्हता. श्रीहरींनी हरिणाला मारून लक्ष्मणासह आश्रमात आले आणि तेथे सीता न दिसल्याने त्यांचे डोळे पाण्याने भरले. श्रीराम हे माणसाप्रमाणे विरहाने व्याकुळ झाले होते आणि ते दोघे भाऊ सीतेच्या शोधामध्ये निघाले. ज्यांना कधी संयोग वियोग होत नाही त्यांच्यामध्ये प्रत्यक्ष विरहाचे दुःख दिसत होते. त्यावेळेस ते वनातून जात होते, सीता मातेचा शोध घेत होते. त्यावेळेस भगवान शंकरांनी श्रीरामांना पाहिलं. त्यांना पाहून त्यांच्या मनात फार आनंद झाला. अतिशय सुंदर श्रीरामांची श्रीरामांना पाहून महादेवांचे डोळे भरून आले आणि त्यांना खूप आनंद झाला. परंतु अप्रासंगिक पाहून महादेवांनी काहीही ओळख दिली नाही. जगाला पवित्र करणाऱ्या सच्चिदानंदाचा विजय असे असे म्हणत कामदेवाचा नाश करणारे श्री शंकर पुढे चालू लागले. जय सच्चिदानंद जग पावन असे कही चले मनोजन सावन. कृपा निधान श्री शंकर आनंदाने रोमांचित होऊन सतीबरोबर जात होते. सतीने श्री शंकराची ती अवस्था पाहिली, तिच्या मनात मोठा संदेह उत्पन्न झाला. जेव्हा तिने महादेवाची अवस्था पाहिली. शंकरांना तर सर्व जग वंदन करतं, सर्व जग वंदन करतं. जे जगदीश्वर आहेत, आदी गुरु आहेत, चराचराचे गुरु आहेत, देव मनुष्य मुनी हे सर्वजण त्यांच्या पुढे नतमस्तक होतात. त्यांनी एका राजपुत्राला सच्चिदानंद परमधाम म्हणून त्यांनी प्रणाम केला आणि त्यांचे सौंदर्य पाहून ते त्यांच्या प्रेमात इतके बुडून गेले की अजूनही त्यांच्या मनातील प्रेम ते आवरत नाही. जे सर्व व्यापक आहे. पुन्हा सती माता मनात विचार करते की जे सर्व व्यापक आहे, जन्मरहित, अगोचर, इच्छारहित आहेत, ज्याला वेदही जाणत नाही, ते देह धारण करून मनुष्य कसे होऊ शकेल, अशी शंका सती मातेला आपल्या मनामध्ये आली.
पण तिच्या मनातील शंका महादेवाने जाणली, कारण महादेव हे सर्वज्ञ आहेत. पण तरी सुद्धा शंकराचे वचनही खोटे असू शकणार नाही, कारण ते सच्चिदानंद त्यांनी म्हणलेले तर शंकर हे सर्वज्ञ आहेत ते सर्वांना माहीत आहे. सतीच्या मनात अशा प्रकारे संदेश संदेहाचे काहूर उठले होते. तिच्या काहुराचा प्रकार सर्व महादेवाने जाणला. भवानी जरी काही बोलली नव्हती तरी महादेवाला त्याची अवस्था जाणून आली होती. आणि महादेव सती माताला म्हणाले की हे सती, माझे ऐक, तुझा स्त्री स्वभाव आहे असा संशय मनात आणू नकोस. जी कथा अगस्त्य ऋषींनी गायली आणि ज्यांची भक्ती मुनींनी मी सांगितली, हेच माझे इष्टदेव श्रीराम आहेत. त्यांची सेवा मुनी नित्य करीत असतात. अशा प्रकारे श्री शिवांनी अनेक वार अनेकदा सतींना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु सतीच्या मनामध्ये तो काही उपदेश मानवला नाही. तेव्हा शिव मनात भगवंताच्या मायेचा हा प्रभाव समजून हसत म्हणाले की हे सती, जर तुझ्या मनात मोठा संदेह आहे तर तू स्वतः जाऊन का परीक्षा घेत नाहीस त्यांची? तू परत तू त्यांची परीक्षा घे, तू परत येईपर्यंत मी या वटवृक्षाजवळ थांबेन, ज्यामुळे तुझ्या मनातील अज्ञान भ्रम सर्व दूर होईल. त्यानंतर सती माताने विचार केला आणि चली सती शिव आयसु पाई, करही विचारू करो का भाई. सती माता निघाली आणि मनामध्ये विचार करू लागली की आता काय करू मी, कशी परीक्षा घेऊ. इकडे श्री शिवांना मनोमन ताडले होते की आता सतीचं काही खरं नाही, जरी मी तिला समजावून सांगितलं तरी सुद्धा ती काय ऐकायला तयार नाही. याचा अर्थ तिचं देवच फिरलं. आता सतीची काही धडगत नाही. श्रीरामांनी जे योजले आहे श्रीरामांनी जे योजले आहे तेच होणार. तर्काचे फाटे काढून तर्काचे फाटे फोडून उपयोग काय? होई जो सोई जो राम रचि राखा, को करी तर्क बडा वेसाखा. का उपयोग होणार आहे? जे रामाने योजले तेच होणार. असे म्हणत भगवान श्री भगवान श्रीहरीच्या नामाचा जप करू लागले आणि जेथे सुखधाम प्रभू श्रीराम होते तिथे सती माता गेली. सतीने पुष्कळ विचार केला की काय करावं, काय करावं, काय करावं. पुन्हा तिला विचार आला की करी धरी सीता कर रूप, तिनं काय केलं, सती सती मातेचं रूप घेतलं. सतीनं सीता मातेचं रूप घेतलं आणि श्रीराम ज्या वाटेने जा जा येत होते त्या वाटेने ती निघाली. सती मातेचं वेषांतर पाहून लक्ष्मणाला समजून आलं की हे सती माता आहे. लक्ष्मण हे श्रेष्ठ आहेत बरं, शेषाचे अवतार आहेत. त्यांना लगेच समजलं की हे पार्वती माता आहे, आदिशक्ती सती आहे ही. त्यांना समजून आलं आणि त्यांचं मन चक्रावून गेलं की असं काय, असं काय म्हणून. त्यांना काही समजेना, तरी सुद्धा ते शांत झाले, स्तब्ध झाले. सर्व काही पाहणारे आणि सर्वांचे हृदय जाणणारे असे देवाचे देव श्रीरामांनी सती मातेचं कपट ओळखलं. सती कपटू जाणे सुरस्वामी, सब दरसी सब अंतर्जामी. सुमिरत जाही मिटई अज्ञाना, सोई सर्वज्ञ रामु भगवाना. हे श्रीरामांना त्यांचं कपट ओळखलं आणि ज्यांचे स्मरण होताच अज्ञानाचा नाश होतो तेच हे सर्वज्ञ श्रीराम होते. त्यानंतर श्री रामचंद्र सती मातेला म्हणाले की की हे सती माता, मी दशरथ पुत्र राम तुम्हाला प्रणाम करतो. नंतर विचारले की भगवान शिव कोठे आहेत? सती सती माताने सीताचं रूप घेतलं होतं, तरी सुद्धा राम प्रभूंना ओळखलं की ती सती आदिशक्ती सती माता आहे, पार्वती माता आहे. आणि त्यांना विचारलं की ते भगवान शिव कोठे आहेत असा प्रश्न विचारला. हे प्रश्न विचारताच सीता माता एकदम गोंधळून गेली, लाजून गेली, ओशाळून गेली. ती घाबरून गप्पपणे पुन्हा शिवांच्या जवळ परतली. तिला काळजी लागून राहिली की आपण शंकराचे काही म्हणणे ऐकले नाही, आता आपले काही धडगत नाही. मी अज्ञानाचा आरोप श्रीरामावर केला, आता मी परत जाऊन शंकरांना काय उत्तर देऊ, असा विचार करत करत सती मातेचं मन फारच उद्विग्न झालं होतं आणि सती मातेला फार दुःख झालं. वाटेत जाताना तिला एक चमत्कार दिसला सती मातेला की श्री रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण इकडून येत आहेत. तिनं इकडं बघितलं तिकडून बी येत आहे, तिकडून बघितलं तिकडून बी येत आहे. पूर्ण चार दिशेला तिला सीता, राम आणि लक्ष्मण येताना दिसत. अशी ही प्रभू रामचंद्राची माया सीते मातेला दिसली. जिकडं तिकडं हे दृश्य पाहून सीता अगदी गोंधळून गेली आणि तिला काय करावं असा विचार करून ती घाबरून गेली. तिच्या मनाचा थरकाप उडाला आणि ती देहाची शुद्ध तिने हरपून गेली.
तेव्हा ती डोळे मिटून वाटेतच बसली. तिने डोळे उघडून बघितलं, सतीला तिथे काहीही दिसले नाही. तेव्हा तिने श्रीरामाचरणी वारंवार मस्तक नम्र केलं आणि जेथे शिव बसले होते तेथे ती परत गेली आणि ती शिवांच्या जवळ गेली. तेव्हा तिने हसून तेव्हा महादेवाने सती मातेला हसून विचारलं की तू श्रीरामांची परीक्षा घेतलीस का, ते खरं खरं सांग. सतीने श्रीरामांचा प्रभाव पाहिला होता म्हणून भीतीमुळे तिने लपवाछपवी केली आणि महादेवांजवळ काहीच सांगितलेलं नाही. मी कोणती परीक्षा घेतली नाही असं सांगितलं. पण महादेवांना तर माहीत झालं होतं की सतीनं सीता माताचं रूप घेतलेलं आहे. त्यांना त्याचं खूप वाईट वाटलं. त्यांच्या मनात, श्री शिवांच्या मनात एक विषाद उत्पन्न झाला. विषाद वाटला की जे माझे आराध्य आहेत त्यांच्याबद्दल असं सती मातानं करायला नको होतं. त्यांनी विचार केला की आता जर मी सतीवर प्रेम केलं तर माझा हा भक्ती मार्ग उद्ध्वस्त होईल आणि मोठा अन्याय घडेल. सती ही परमपवित्र आहे, या महासाध्वीचा मला त्यागही करता येत नाही आणि तिच्यावर प्रेम करण्यामध्ये मोठे पाप आहे. हे शिवाने उघडपणे काही सांगितले नाही, परंतु सतीनं मनोमन ताडलं होतं की तिच्या मनात भडकावलं की श्री शंकर शांत बसलेले आहे, काहीतरी त्यांच्या मनात चालू आहे. तेव्हा शिवांनी श्रीरामाच्या चरणी मस्तक नम्र केले आणि श्रीरामांचे स्मरण करत त्यांच्या मनात आले की सती या देहामध्ये असताना तिचा तिची माझी भेट होणे योग्य नाही. त्यांनी मनात आपला एक संकल्प केला. तिचा दृढ निश्चयी श्री शंकर असा विचार करून श्री स्मरण श्रीरामाचे स्मरण करत आपल्या कैलासाकडे निघाले. त्यावेळेस जाते वेळेस एक सुंदर आकाशवाणी झाली की हे महेशा, तुमचा विजय आहे. चलत गगन भय गिर सुहाई, जय महेश भली भक्ती दृढाई. तुम्ही भक्तीचा चांगल्याप्रमाणे दृढ निश्चय दाखवला असे म्हणून आकाशवाणी झाली. ती आकाशवाणी सतीमाताने ऐकली की ह्याचा अर्थ काय हे तिला काही कोडं उलगडना. सतीमातेच्या मनात एक चिंता उत्पन्न झाली आणि तिने संकोचाने शिवांना विचारले की तुम्ही कोणती प्रतिज्ञा केली आहे ते मला सांगा. सतीने पुष्कळ तऱ्हेने विचारले पण श्री शिव काही बोलले नाही. सतीच्या मनात अंदाज आला की सर्वज्ञ शिवाने सर्व काही जाणले आहे. मी एका अर्थी शिवांशी कपट केले. त्या प्रकारे ती मनामध्ये विचार करू लागली. आपल्या कृत्याच्यामुळे सतीला फार दुःख दुःख झाले आणि तिला घोर लागला की शिव शिव हे कृपेचे अथांग सागर आहेत, म्हणून त्यांनी उघडपणे माझा अपराध बोलून दाखवला नाही.
तिला फारच घोर लागला की आता काय करावं. तिला फारच दुःख राहून राहिलं की भगवान शिव तर माझ्याशी काहीही संवाद साधत नाहीत आणि उघडपणे मला काहीही बोलत नाहीत. सतीच्या मनावर नित्य चिंतेचे ओझे वाढतच चालले होते आणि या दुःख सागरातून मी केव्हा एकदा पार पडेन असा विचार ती सारखं करत होते. अशा प्रकारे दक्ष कन्या सती ही फार दुःखी होती. तिला इतके भयंकर दुःख होते की त्याचे वर्णन करता येत नाही. सत्याऐंशी हजार वर्षानंतर सत्याऐंशी हजार वर्षाची समाधी जेव्हा महादेवांनी लावली त्यावेळी सत्याऐंशी हजार वर्षानंतर ज्यावेळी समाधी उतरली महादेवांची, तेव्हा त्यानंतर श्री शंकर रामनामाचे स्मरण करू लागले. राम नाम शिव सुमिरन लागे, जनयु सती जगतपती जागे. जेव्हा जगाचे श्री शंकर स्वामी जागे झाले हे सतीला जेव्हा कळलं तेव्हा जाऊ तिने जाऊन त्या चरणी प्रणाम केला आणि शिवानी तिला बसण्यासाठी समोर आसन दिलं. श्री शंकर तिला श्रीहरीच्या रसाळ कथा सांगू लागल्या. त्याचवेळी दक्ष हा प्रजापती ब्रह्मदेवाने सर्व प्रकार योग्य समजून प्रजापतीचा नायक म्हणून त्याला निवडलं होतं. आणि इकडे दक् इकडे महादेव सतीला सुंदर अशा श्रीहरीच्या कथा सांगत आहेत. आणि पुढे काय झालं, सतीची सतीची कथा पुढे आपण ऐकणार आहोत पुढच्या भागामध्ये. आज आपण इथेच थांबूया. तर ही कथा कशी वाटली, काही या कथेमध्ये काही बोबडे बोल आले असतील, काही अडखळलेले शब्द आले असतील, काही चुकीचा शब्द आला असेल तर मी लहान समजून तुम्ही मला क्षमा करा करायला मी अपेक्षा बाळगतो. आणि त्यातील जे जे काही आहे ते माझ्या गुरूंचं आहे, त्यांनीच मला सर्व काही शिकवलं आहे आणि जे अनवांछित शब्द आहेत ते माझे आहेत असे समजून तुम्ही सर्वांनी मला माफ करा. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागात आपण बघणार आहोत सतीनं देहाचा त्याग का केला आणि सुंदर अशी रामकथा पुढे आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण.